भरपूर आहे, रेल्वे स्टेशनला पण भरपूर गर्दी
आज दोन टक्के
ग्राउंड बारकं दिले, ग्राउंडची कॅपॅसिटी आम्हाला कमी दिल्यामुळं गर्दी तुम्हाला कमी वाटते.
आहे.
ये जा चाललंय.
तुम्ही या आझाद मैदानातून बाहेर गेला ना, तुम्हाला गर्दी आणि मराठी किती आलेत हे तुम्ही अंदाजच लावू शकत नाही, एवढी मराठी
हा
अंदाज फक्त हवामानाचा लावू शकते, मराठ्याचा अंदाज लागू शकत नाही.
हा
लागू शकत नाही.
सरकारनं ज्या सुविधा केल्यात आझाद मैदान किंवा मराठा बांधवासाठी, काय सांगाल या सुविधाबद्दल?
काय केलं सुविधा?
सुविधा काय, फक्त पाण्या टँकर दिलाय, बाकीची काय सुविधा आहे? दोन टँकर, किती लोक आले ते मराठी त्याला मोजता येत नाही एवढी, आणि दोन पाण्या टँकर आणि बाकीचं काहीच नाही.
हा,
मग आणि कसं आहे, कसं आहे माहिती का,
गाड्या पन्नास हजार आल्या तर लोकांना देते जागा.
बरं, अजून काही निसर् निसर्गाचं कारण असू शकतं?
नाही काहीच नाही, निसर्गच काय कारण, पाऊस पाऊस येणार आहे, आम्ही येणार आहे, थांबणार नाही.
काहीच नाही.
जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही माघारी जाणार नाही.
हा
नाही, पण पावसामुळे आता मराठा बांधवाची बसण्याची व्यवस्था नाहीये.
नाही
माझं
नाही उद्या ना तुम्हाला सगळं काही आम्हाला काय प्रॉब्लेम नाही.
आहे ना, उद्या काय नाही प्रॉब्लेम आम्हाला, सवय आम्हाला, शेतकऱ्याचे पोर आहेत आम्ही.
कितीही पाऊस येऊ द्या, कितीही पाऊस येऊ द्या, पावसात आम्ही थांबणारे नाही.
हा,
आपल्यासोबत अजून काही बांधव आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करू. काय सांगाल, काय भावना?
आणि एक दुसरी एक मला काय म्हणायचं आहे, जर सरकारच्या मनात जर असेल, जे आता जे सरकार ज्यांनी स्थापन केलंय त्यांच्या जर मनात असेल मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे तर ती एका रातच देऊ शकतील.
सरकारला एक
एका रातच तुम्ही सरकार स्थापन करू शकताय, मग मराठ्यांना आरक्षण का देऊ शकत नाही? त्याचं कारण द्या आम्हाला.
नाही, त्याचं कारण म्हणजे जरांगे पाटील यांची प्रमुख मागणी की त्यांना ओबीसी मधूनच आरक्षण हवे आणि आणि देवेंद्र फडणवीस यांचं आजचं स्टेटमेंट आहे की त्यांना ओबीसी मधून नाही देता येणार, वेगळं आपण काहीतरी मराठा समाजावर.
ओबीसीतूनच देता येत आहे, ओबीसीतूनच देता येत आहे. त्यांचा अभ्यास वेगळा आम्हाला नकोच आहे. वेगळं देऊन आमचा काय फायदा आहे? ज्या मुलाला ब्याण्णव चौऱ्याण्णव टक्के मराठीचे मिळतात आणि पासष्ट टक्केच्या मुलाला जर एम बी बी एसला ॲडमिशन भेटतंय आणि नव्वद चौऱ्याण्णव टक्केच्या मुलाला जर एम बी बी एसला ॲडमिशन भेटत नसेल तर तुमचं ते वरलं आरक्षण घेऊन आम्ही करू काय त्याचं? असे तुम्हाला कितीतरी महाराष्ट्रात उदाहरण आहे ते तुम्ही सखोल चौकशी करा आणि नंतर मग निर्णय घ्या.
हे सगळं माहीत असताना असंच चाललंय. म्हणजे
बरं, जरांगे पाटील यांचं जे आंदोलन आहे, उपोषण आहे, त्याला यश भेटतंय असं वाटतं?
शंभर टक्के माग आम्हाला काही भेटलं नव्हतं आतापर्यंत.
भेटलंय.
मागल्या वेळेस आम्ही ज्यावेळेस आंदोलन केलं, आम्हाला वाशीतून माघारी पाठवलं, त्यावेळेस दहा टक्के आम्हाला दिलं, दहा टक्के भेटलं, त्याचा आम्हाला फायदा भेटलाय.
आमच्या काय माणसांना भेटलंय
सगळ्यांना नाही भेटला, ज्यांना कुणबी प्रमाणपत्र भेटलं त्यांना त्या त्यांनी त्याचा लाभ घेतला, पण बाकीचे जे वंचित राहिलेले मराठी आहेत त्यांचं करायचं काय?
कुंभी प्रमाण
आम्ही पण त्यांचं भाऊबंद, सगळे सोयरे, पाहुणं पै, नाते मंडळी आहेच ना, आम्ही काय दुसरे आहे का?
आता बरेचसे लोकांचं असं सुद्धा म्हणणं आहे की जरांगे पाटील यांची हवा कमी झालेली आहे, काय वाटतं
काही सुद्धा हवा कमी नाही, हवा काही सुद्धा कमी नाही, पहिल्यापेक्षा जास्ती आत्ताची हवा, पहिल्यापेक्षा जास्तीची हवा आहे.
हवा पहिल्यापेक्षा जास्त झाली उलट. फक्त लोक काय आहेत, पावसामुळे जरा जास्त स्टेशन मध्येच बसलेले आहेत असा विषय.
आजूबाजूला उभा राहिले, आजूबाजूला थांबलेले आहेत, जिथं आरोसा भेटेल तिथं.
हा, आणि लोक येत आहेत अजून.
आपल्यासोबत अजून काही बांधव आहेत, त्यांच्याशी काय सांगाल, काय भावना आहे?
माझी सरकारला एक विनंती आहे की मराठा समाजाचा अंत पाहू नका. आजपर्यंत मराठा समाज हा नेहमी शांत आहे. लवकरात लवकर जरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या मागण्या मान्य करून लवकरात लवकर मराठा समाजाला आरक्षण द्या. आज आम्हाला नव्वद नव्वद टक्के पडले तरी आम्हाला चांगल्या कॉलेजला ॲडमिशन भेटत नाही. मग मराठा समाजाचा जन्म घेतला ही आमची चूक आहे का?
जर आम्ही शाळेमध्ये चांगले मार्क घेऊन आमचं कॉलेजला ॲडमिशन होत नसेल तर हे सरकार करतंय काय? त्यामुळे सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर तुम्ही मराठा समाजाला आरक्षण द्या, जरांगे पाटलाच्या मागणी मान्य करा, कारण येणारी लढाई ही सरकारला परवडणारी नाहीये.
ओबीसी मधून आरक्षण भेटलं तर शिक्षणात कसा फायदा होऊ शकतो? काय
आमचं चांगल्या कॉलेजला नंबर लागेल, फी मध्ये असेल, आमचा बाप शेतकरी आहे, कुठून भरू शकतो दीड दीड लाख फी? मग ह्या सरकारला काही जाग येणार? शिक्षणात जर आम्हाला ओबीसीतून आरक्षण भेटलं, जिथं लाख फी आहे तिथं तीस हजारात आमचं ॲडमिशन होईल, मग तीस हजार आमचा बाप भरू शकतो, पण लाख रुपये फी भरायला आमचा शेतकरी बाप कुठून पैसे आणणार? मग ह्या सरकारने हे लक्षात घेऊन लवकरात लवकर मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, जरांगे पाटलाच्या पूर्ण मागण्या मान्य केल्या पाहिजेत.
जरांगे पाटील यांची प्रमुख मागणी आहे ओबीसी मधूनच आरक्षण, तर ही मागणी योग्य वाटते आपल्याला?
शंभर टक्के खरे, जरांगे पाटील जी म्हणते तीच पूर्व दिशा.
बरं, सध्या पाहिजे तेवढी हा
नोंदी हे पूर्ण सापडलेले आहेत.
काय म्हणणं आहे, काय भावना?
पूर्ण समजा महाराष्ट्रामध्ये भरपूर नोंदी सापडलेल्या आहेत आणि त्याच्या आधारे काय काही मुलं लागलेली बी आहेत आणि काय काय मुलं ज्याच्याकडे प्रमाणपत्र नाहीत, नाही हां ज्या ज्या मुलांना प्रमाणपत्र नाहीत त्यांचे दहा दहा मार्काहून नंबर लागलेले नाहीत. जर हेच प्रमाणपत्र जर असते तर त्यांचे नंबर लागले असते आणि त्यांचं भविष्य.